ससाणे नगरमध्ये गेले दोन महिने झाले छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गण सूर्यमुखी गणपती मंदिरापर्यंत काम करायला पाईपलाईन टाकायला ड्रेनेज लाईनची दोन महिने झाले तेवढंच काम चाललेलं आहे. आणि त्या कामामुळे दहा वेळा वारंवार रस्ता खोदतात. त्या रस्ता खोदल्यामुळे शाळेचे विद्यार्थी सायकलवर जातात, पालक मुलांना गाडी पुढं घेऊन बसून जातात. तर ते वारंवार अपघात होऊन कितीतरी छोटी मुलं, फॅमिली जखमी झालेत. तर वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सांगून की तुम्ही हे काम पटकन उरका, तर ते कुठलीही सिरियसपणा घेत नसेल तर शिवसेनेच्या वतीनं त्यांची गाढ होऊन दिंड काढण्यात येईल आणि तोंडाला काळं फासून मी आयुक्त साहेबांना आत्ता आमची दोन तारखेला मीटिंग आहे महानगरपालिकेमध्ये, तर दोन तारखेला हा विषय मांडणार आहे की जे कोण कॉन्ट्रॅक्टर असतील या कामासं संदर्भात त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बिल थांबवावं. मी पत्र देणार आहे तसं, कारण हडपसरमध्ये साडेसतरा नळी असेल, हडपसर गाव असेल, सातवाडी असेल, गोंधळनगर असेल, काळेपडळ असेल, थर्ड क्लास क्वालिटीची कामं चालल्यात आणि अधिकारी ही डोळे झाकपणा करतात. कारण काय होतं आहे, ह्या लोकांच्या पैशातनं गोळ्या केलेल्या जे टॅक्सच्या माध्यमातनं पैसे ते ह्या कामांना महानगरपालिका देते. तर हे असा उधामाधा आम्ही करून देणार नाही. आता इथनं मागं कुणी काय केलं आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण इथून पुढं स्वच्छ ह्याच्या ह्यानी कामं झाली पाहिजे. एक कोटी रुपये निधी दिला तर ते एक कोटी रुपयाचंच काम झालं पाहिजे. इथं काय करतात, आज अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतात, स्थानिक कोण नगरसेवक आहे त्याला दहा टक्के द्यायला लागतात. असे जर पैसे वाटायला लागले तर ते कॉन्ट्रॅक्टर एकदम थर्ड क्लास क्वालिटीचं काम करणार आणि त्या नागरिकांना ज्या रस्ता बनवायचा आहे ते रस्ता जर दोन दोन महिने एवढीसा ह्याच्यासाठी खांदून ठेवला असेल तर त्याच्यामुळे अपघात होऊन कितीतरी जण मृत्युमुखी पडतात. ह्याला जबाबदार कोण? तर इथून पुढे अधिकाऱ्यांना बी माझी सक्त ताकीद आहे की तुम्ही ह्या कामांवरती वचक ठेवला नाही आणि कुठल्याही अधिकाऱ्यांनी इथं उद्या परवा येऊन हजेरी लावून इथं कामाची शहानिशा केली नाही तर त्यांच्या बी ऑफिसमध्ये येऊन आम्ही टाळे ठोकू.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ हे रोडचं काम चाललं आहे. त्या ठिकाणी माझ्या गाडीचा आत्ताच अपघात झालेला आहे. रोडची पातळी पाहिली तर खालीवर झालेली आहे आणि त्याच्या ह्याच्यातनं माझ्या गाडीला येऊन पाठीमागनं टू व्हीलरवाले ठोकले आणि त्यांचा अपघात झालेला आहे.
त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पुणे महानगरपालिके प्रशासनाची असावी, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. तर याची दखल संबंधित प्रशासनाने घ्यावी. माननीय उल्हासभाऊ तुपे असतील, संजय तात्या श- शिंदे असतील, बंडू आप्पा असतील, यांच्या नेतृत्वाखाली यांनीच आत्ता स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेलं आहे आणि ते प्रकरण मिटवलेलं आहे. तर याच्यात प्रशासनानं खरोखर लक्ष घालून हे प्रकरण मिटवलं पाहिजे. रोडची पातळी खरोखर खालावलेली आहे, जे सी बी कुठेही लागलेले आहेत, पोकलेन, त्याच्यानंतर दर्जा पण खालावलेला आहे रोडचा. तर ते बघून प्रशासनानं लवकरच दखल घ्यावी ही नम्र विनंती.
या ससाणेनगर परिसरामध्ये राहत असताना आम्ही ह्या भागातील एक प्रतिनिधी म्हणून काम करत असताना आता ह्या भागातील अनेक सामाजिक क्षेत्रात काम करणारे प्रतिनिधी आम्ही पक्ष वितरित एकत्र येत असतो, प्रत्येक कार्याला एकत्र येत असतो. आत्ताच उल्हास पाटलांनी विशालदादा येवलेने आपलं मनोगत व्यक्त केलं. खरं अर्थानं पाहायला गेलं तर ह्या प- ह्या पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, आयुक्ताच्या माध्यमातून, अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे कामं झाली पाहिजे, समस्या सुटल्या पाहिजे. रोडच्या आसन, देवाबत्तीच्या आसन, ड्रेनेजच्या आसन, त्या सुटल्या पाहिजे. पण त्याला मर्यादा किती? ते सुटत असताना त्या मर्यादा लावत असताना काळे कॉलनीपासनं छत्रपती शिवाजी पुतळ्यापासनं तर नऊ नंबर गल्ली अ, अ, नऊ नंबर गल्लीपर्यंत भास्कर इलेक्ट्रिकलपर्यंत गेले अनेक वर्षापासनं ड्रेनेजचं आसन, रोडचं काम आहे. अ, अनेक दिवस ह्या रोडमध्ये अनेक अडथळे झाले. त्यामध्ये मग शिवजयंती उत्सव झाला, अनेक गण न हनुमान जयंती उत्सव झाला, आंबेडकर जयंती उत्सव झाला, रामनवमी झाले. अनेकांनी आपल्या मंडळाच्या माध्यमातून इथं कार्यक्रम घेतले, मिरवणुका घेतल्या. पण ते घेत असताना त्यांना इतका अडचणी आल्या, इतका त्रास झाला, रहदारी वाहतुकीला त्रास झाला. प्रत्येक माणूस मग कामगार असन, शाळकरी असन, क त्या रिक्षावाला असन, प्रत्येकाला घरी जाण्याकरता दोन दोन चार चार तास वाट पाहावी लागली. ती ही कशामुळं की ह्या वाहतुकीमुळं, ह्या रहदारीमुळं, तर ती का तर रोडच्या कामाच्या अडथळ्यामुळं. ह्या आयुक्तांनी ह्याच्यावरती लगेच जो अधिकारी असन, जे कॉन्ट्रॅक्टदार असन, त्यांनी उल्हास पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टदार आयुक्तांनी लगेच ह्या भागातील मग नुसतं ससानगरचेच विषय नाही, मग चिंतामणनगरचं असन, काळेपडचं असन, हडपसरचं असन, सातवाडी पंधरा नंबरचं असन, रामटेकडीचं असे अनेक ठिकाणी महानगरपालिकेचे नगरसेवक नसल्यामुळं पण आयुक्त आणि जे ठेकेदार अधिकारी आहेत त्यांना जी कामं मिळतात ती कामं खऱ्या अर्थाने ती चांगल्या प्रकारची, चांगल्या दर्जाची करत नाही आणि करत असताना वेळेमध्ये करत नाही आणि ती वेळेमध्ये करत नसल्यामुळं अनेकांना तो त्रास भोगावा लागतो. कारण हा पैसा हा सार्वजनिक समाजाचा कुठं असतो आणि तो पैसा चांगल्या ठिकाणी आणि योग्य अशा वेळी वापरला पाहिजे. आज सर्वजण खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये काम करत असताना अनेक गोष्टीला सामोरं जावं लागत असतं, तरी प्रशासनाने आणि ह्या कॉन्ट्रॅक्टदारांनी लवकरात लवकर काम आपलं जे हाती घेतलेले ते पूर्ण करावे अशी कळकळीची या सर्वांच्या वतीने नम्र अशी हात जोडून विनंती करतो.